नमस्कार मंडळी, मी विजय आणि स्वागत आहे आपलं Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलवरती. आणि आपलं जे युट्यूब चॅनल आहे ते तुम्हाला देखील माहिती आहे की ऑटोमोबाईल रिलेटेड कंटेंट जे त्या आपल्या चॅनलवरती तुम्हाला मराठीमधून बघायला मिळतात, जे की कार असेल, बाईक असेल, टू व्हीलर असतील, कमर्शियल व्हेकल असतील, कमर्शियल गाड्या असतील किंवा इलेक्ट्रिक गाड्या असतील, इलेक्ट्रिक स्कूटर असतील, असे बरेचसे ऑटोमोबाईल रिलेटेड बाईक्स, कार्स आणि कमर्शियल गाड्यांचे व्हिडिओ जे ते तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती मराठीमध्ये बघायला मिळतात आणि मराठीमध्ये माहिती जी आहे ते तुम्हाला बघायला मिळते. आणि तुम्हाला देखील माहिती असेल मित्रांनो की काही दिवसापूर्वी गव्हर्नमेंटने जे आहे ते GST rate जे आहे ते बऱ्याच सेक्टरमध्ये कमी केले. त्याचप्रमाणे ऑटोमोबाईल सेगमेंटमध्ये सुद्धा, ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये सुद्धा गाड्यांचे रेटमध्ये जे GST लागत होता ना, तो GST जो तो कमी केलेला आहे. आणि काही टर्म्स अँड कंडिशन आहेत ते देखील पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कोणकोणत्या गाड्यांवरती तुम्हाला GST rate जे कमी झालेले बघायला मिळतात. आणि खास करून आजच्या व्हिडिओमध्ये Tata Motors जे कार्स आहे, पॅसेंजर व्हेकल आहे, त्यामध्ये Tata Motors जी कार सिरीज आहे, कार सेगमेंट जो तो पूर्ण जेवढे पण व्हेरियंट येतात त्या प्रत्येक व्हेरियंटवरती कोणकोणते बेनिफिट जे ते तुम्हाला GST वरती मिळणार आहे आणि GST rate कमी झाल्यानंतर गाड्यांच्या किमती जे आहेत ते एस्टिमेटेड किमती जे ते किती असणार आहे आणि त्यांचे किंमत जी आहे ते किती असणार आहे, अशी संपूर्ण माहिती जी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मराठीमधून बघायला मिळणार. तर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ मी जेव्हा अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन जे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि व्हिडिओ आवडत असतील आपल्या चॅनलवरचे तर व्हिडिओला नक्की लाईक करू शकता. हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत देखील शेअर करू शकता. आणि तुमचे काही प्रश्न असतील या व्हिडिओ रिलेटेड किंवा गाडी रिलेटेड तर तुम्ही इंस्टाग्रामला मेसेज करून तिथे देखील मला विचारू शकता. चला तर मग मंडळी, आजचा हा व्हिडिओ जो आहे तो आपण चालू देखील करूया. सुरुवातीला मंडळी कार सेगमेंट जर बघितलं ना तर कार सेगमेंटमध्ये जे गव्हर्नमेंटने GST rate कमी केले आहेत त्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन सुद्धा दिलेले आहेत, जे की गाडीची जी लेंथ आहे ना, कार सेगमेंटमध्ये जर बघितलं तर गाडीची जी लेंथ किंवा लांबी जी आहे ते 4 मीटरपेक्षा जी कमी गाड्या आहेत, 4 मीटर लेंथ जी आहे ते कमी असणाऱ्या ज्या गाड्या आहेत आणि त्यांचं जे इंजिन आहे ना ते 1200 cc पेक्षा जे कमी येतं त्या गाड्यांवरती 28% GST जो आहे तो आधी लागत होता. तर 28% GST जो लागत होता आधी, तर तो आता गव्हर्नमेंटनी जे आहे तो 18% GST जे केलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्या वरच्या सेगमेंटच्या जर गाड्या बघितल्या ना त्यामध्ये GST rate जो आहे तो 28% प्लस सेस सुद्धा लागत होता. त्यामुळं गाड्यांची प्राइसिंग जी आहे ते GST मुळे खूप जास्त होत होती. त्यामुळेच गव्हर्नमेंटने जो एक निर्णय घेतलेला तो चांगला आहे आणि GST rate जे ते कमी केलेले आहे. आता जे 1200 cc किंवा 4 मीटर 1200 cc पेक्षा जर वरचे इंजिन आहे गाडीमध्ये आणि 4 मीटरपेक्षा जास्त लेंथ आहे तर त्यांना फ्लॅट 40% GST जे ते आता गव्हर्नमेंटने अनाऊन्स केलेले आहे. तर असे हे GST rate जे ते तुम्हाला ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये बघायला मिळतात. आणि इलेक्ट्रिक व्हेकलवरती जर बघितलं ना तर 5% GST आधी पण लागत होता आणि आता पण तुम्हाला इलेक्ट्रिक गाडीवरती कार सेगमेंटमध्ये 5% GST जो तो लागतो. तर हा जो होता मित्रांनो की हा GST बद्दल GST rate जे ते ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये कार सेगमेंटमध्ये तुम्हाला अशा प्रकारे जे ते GST rate बघायला मिळतील.
आणि हे जे आहे ते 22 सप्टेंबर नंतर तुम्हाला त्या प्रत्येक गाड्यांवरती बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर आता मेन जो आपला व्हिडिओ आहे ना आजचा, तो आहे Tata मोटरचे जे कार्स आहे त्यामध्ये प्रत्येक गाडीवरती काय तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे, gst reduction झाल्यानंतर प्राइस रिडक्शनमध्ये काय काय बेनिफिट जे ते मिळणार आहे. सर्वात आधी जी आहे ना ती गाडी आहे Tata मोटरची Tata tiago. Tata टियागोवरती 75,000 रुपयापर्यंत प्राइस बेनिफिट जे ते तुम्ही घेऊ शकता. आणि गाडीची करंट प्राइस जी होती gst reduce होण्याच्या आधी जी गाडीची करंट प्राइस होती ना ती आहे 4,99,000 होती करंट प्राइस. आणि आता gst rate जे ते कमी, gst rate जे ते कमी केल्यानंतर गाडीची प्राइस जी सुरुवात होते ना Tata टियागोची ती 4,57,000 चालू होते. आणि ह्या जे मी तुम्हाला किंमत किंवा प्राइसिंग जे आहे ते किंवा gst reduce झाल्यानंतर जी काय प्राइसिंग मी सांगत आहे ना ती जी आहे ते Tata मोटर्सचं जे पेज आहे ऑफिशियल पेज, त्याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली, तर तुम्ही तिथे जाऊन ती पोस्ट जी आहे ती बघू देखील शकता. त्याचबरोबर पुढची गाडी मित्रांनो Tataची टिगोर ही आहे, यावरती 80,000 रुपये जे आहेत ते प्राइस बेनिफिट तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर ही जे Tata टिगोर गाडी आहे Tata मोटरची, जेव्हा 28% gst लागत होता तेव्हा गाडीची प्राइसिंग चालू होत होती 5,99,000 पासून. आता गाडीची प्राइसिंग चालू होत आहे एक शोरूम किंमत 5,48,000 रुपये इतकी. आणि मित्रांनो ही जी प्राइसिंग आहे ना हे एक शोरूम किमतीवरती तुम्हाला gst जो तो लागत होता. त्याचबरोबर पुढची जी गाडी येत आहे ती आहे Tataची अल्ट्रॉज. अल्ट्रॉजवरती 1,10,000 पर्यंत तुम्ही प्राइस बेनिफिट घेऊ शकता. आणि करंट जी प्राइस होती 28% gst जेव्हा लागत होती तेव्हा 6,89,000 एक शोरूम किंमत पासून Tata अल्ट्रॉज चालू होते. आणि आता gst rate कमी झाल्यापासून जे आहे ते Tata अल्ट्रॉजची जी किंमत चालू होते ती 6,30,000 रुपयापासून पुढे Tata अल्ट्रॉजची येते तुम्हाला बघायला मिळते. पुढची जी येते मित्रांनो Tata punch. Tata punch जी येते हायेस्ट सेलिंग गाडी जी येते Tataची तुम्हाला बघायला मिळते. आणि बऱ्याच जणांनी Tata punch ही गाडी जी येते घेतलेली आणि सेफ गाडी जी येते तुम्हाला बघायला मिळते, जे की Tata मोटरच्या गाडीची बिल्ड क्वालिटी तुम्ही सगळीकडेच बघितली देखील असेल. Tata पंचमध्ये 85,000 पर्यंत तुम्ही प्राइस बेनिफिट घेऊ शकता. आणि करंट प्राइसिंग जी होती ती 6,19,000 एक शोरूम पासून पंचची किंमत जी येते चालू होत होती. आणि आता gst rate कमी झाल्यापासून जी येते 5,67,000 पासून Tata punch जी येते चालू होते. त्यानंतर पुढची जी गाडी येते मित्रांनो Tata Nexon. आणि Tataची ही Nexon जी गाडी आहे ना यावरती जर प्राइस बेनिफिट बघितलं तर मॅक्झिमम प्राइस बेनिफिट जे येते 1,55,000 पर्यंत आहे. आणि gst कमी होण्याच्या आधी जी Tata नेक्सॉनची जी प्राइसिंग होती ना एक शोरूम किंमत गाडी चालू होत होती 7,99,000 पासून. आणि आता gst rate जे ते gst कमी झाल्यापासून जी गाडीची प्राइसिंग आहे ना एक शोरूम किंमत ती चालू होते Tata नेक्सॉनची 7,31,000 पासून. पुढची जी गाडी आहे ती Tata curve. Tata curve देखील तुम्ही बघितली असेल आणि एक कुपे डिझाईन गाडी जी ते Tata curve म्हणून बघितली जाते आणि मला सुद्धा पर्सनली Tata curve ही गाडी जी आहे ती एकदम चांगली वाटते आणि गाडी दिसायला सुद्धा Tata curve जी आहे ते सुंदर आहे. Tata curve या गाडीवरती जर प्राइस बेनिफिट बघितलं तर मॅक्झिमम प्राइस बेनिफिट जे आहे ते 65,000 पर्यंत तुम्ही घेऊ शकता. आणि Tata कर्वची जी एक शोरूम किंमत चालू होते गाडीची ती 9,99,000 पासून चालू होत होती, जेव्हा 28% GST आणि वरती सेस वगैरे जे लागत होतं. आता GST rate जे ते कमी झाल्यापासून Tata curve ही जी गाडी आहे एस्टिमेटेड प्राइस जी आहे ती एक शोरूम चालू होते 9,65,000 पासून. आणि ह्या जे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किंमत किंवा बेनिफिट वगैरे त्याचं सगळी डिटेल ऑफिशियल पेजवरती Tata मोटर्सने जे आहे ते डिस्प्ले केलेलं आहे, तर त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, तर तिथे जाऊन तुम्ही चेक देखील करू शकता. पुढची मित्रांनो गाडी येत आहे Tata harrier. Harrier म्हटलं तर तुम्हाला एक माहिती की SUV गाडी जी ते बघायला मिळते आणि Tata हॅरियरवरती तुम्ही GST price benefit जर बघितलं तर 1,40,000 पर्यंत GST benefit जे आहे ते घेऊ शकता. आणि Tata हॅरियरची जर एक शोरूम प्राइस जी गाडीची चालू होते ती 14,99,000 पासून चालू होत होती, जेव्हा GST जे ते 28% वरती लागत होता. आणि आता GST rate कमी झाल्यानंतर एस्टिमेटेड प्राइस जी आहे ते Tata हॅरियरची चालू होते 14,18,000 रुपये पासनं. पुढची गाडी येते मित्रांनो Tata safari. Safari म्हटलं तर तुम्हाला देखील माहिती आहे safari गाडी जी ती कशी आहे आणि एक 7 सीटर गाडी जी ते तुम्हाला Tataची बघायला मिळते. आणि Tata मोटरची safari या गाडीवरती जर प्राइस बेनिफिट बघितलं तर मॅक्झिमम प्राइस बेनिफिट जे ते 1,45,000 पर्यंत तुम्ही घेऊ शकता. आणि GST जेव्हा कमी झाला नव्हता तेव्हा जी प्राइस होते गाडीची सुरुवात होते Tata सफारीची 15,49,000 पासून आणि GST rate जे ते कमी झाल्यानंतर प्राइस रिडक्शन झाल्यानंतर Tata safari जी आहे ते चालू होते एक शोरूम किंमत 14,66,000 पासून. आणि हे जे किमती मी सांगितलेले आहेत आणि हे जे सगळं डिटेल माहिती जी मी तुम्हाला आत्ता सांगितलेली याची सगळं ऑफिशियल Tata मोटर्सनी जे आहे ते ऑफिशियल पेजवरती जे आहे ते पोस्ट जे आहे ते केलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही Tata मोटर्सच्या ऑफिशियल इन्स्टा पेजवरती जाऊन देखील बघू शकता. आणि जर तुम्हाला कार रिलेटेड काही प्रश्न असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून विचारू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या चॅनलवरती गाड्यांचे व्हिडिओ कोणकोणत्या गाड्यांचे बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा. आणि कार सेगमेंटमध्ये तुम्हाला कुठल्या गाडीचा व्हिडिओ बघायचा आहे ते देखील कमेंट करून सांगा, म्हणजे मी पुढचा व्हिडिओ जो येतो तुम्हाला त्या गाडीचा जे ते आपल्या चॅनलवरती आणण्याचा प्रयत्न करेल आणि माहिती देण्याचा प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ जो येतो मराठीमध्ये तुम्हाला बघायला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल खरंच तर नक्की लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करू शकता. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला सबस्क्रायबर फॅमिली जी आहे ती आपल्याला मोठी करायची आहे आणि मोठी सबस्क्रायबर फॅमिली झाल्यानंतर ब्रँड जे ते आपल्याला प्रत्येक गाडी जे ते प्रोव्हाइड करतात आणि त्या गाडीचा आपण प्रत्येक गाडीची माहिती जी आहे ते रिअल माहिती जी आहे ते एक जेन्युइन माहिती जी आहे ते मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. तर भेटूयात मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.